Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
भारतीय क्रिकेट नियंत्रण मंडळाने 2025-26 हंगामातील रणजी ट्रॉफी सामन्यांसाठी पुन्हा एकदा नाशिक जिल्हा क्रिकेट संघावर विश्वास दाखवला आहे. या अंतर्गत महाराष्ट्र आणि सौराष्ट्र यांच्यातील 4 दिवसीय रणजी ट्रॉफी सामना 1 ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीत हुतात्मा अनंत कन्हेरे मैदान, गोल्फ क्लब, नाशिक येथे खेळविण्यात येणार आहे. नाशिकच्या क्रिकेटप्रेमींसाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे, कारण ऋतुराज गायकवाड, पृथ्वी शॉ, जयदेव उनाडकट आणि चेतन सकरिया यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय व IPL तारे एकाच मैदानावर खेळताना पाहण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर अंकित बावणे, जलज सक्सेना आणि अर्शिन कुलकर्णी यांसारखे अनुभवी देशांतर्गत खेळाडूही या सामन्यात आपले कौशल्य दाखवतील. नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष विनोद शहा यांनी शहरातील सर्व क्रीडाप्रेमी आणि नागरिकांना आवाहन केले आहे की मोठ्या संख्येने उपस्थित राहून या थरारक क्रिकेट उत्सवाचा आनंद घ्यावा आणि खेळाडूंचे मनोबल वाढवावे.